आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली, असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे, ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर 629, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क 7887881206. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क 7887887918 किंवा शेवटला 2708. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क 7887882535. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क 7887885361.
मोदीजींच्या 2047च्या विकसित भारत स्वप्नासाठी हिवरे बाजारसारखी गावे आणि नेतृत्व आवश्यक: मेजर जनरल विक्रम वर्मा. हिवरे बाजार गावाने आज एक ऐतिहासिक क्षण अनुभवला, जेव्हा भारतीय सैन्याचे वरिष्ठ अधिकारी मेजर जनरल विक्रम वर्मा, सेना मेडल, विशिष्ट सेवा मेडल यांनी गावाचा दौरा केला. जनरल साहेबांचे स्वागत एनसीसी कॅडेट्सनी आणि विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने वारकरी वेशभूषेत केले. यावेळी colonel Ashish, lieutenant colonel Shakti Singh, lieutenant colonel Jaydeep Singh, squadron leader Vidyasagar आणि चंद्रकांत शिंदे उपस्थित होते. जनरल वर्मा यांनी गावात कंदप वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. त्यांनी जलसंवर्धन योजना, कॅटल फील्ड आणि अन्य विकास प्रकल्प याची पाहणी केली. गावातील 40 नवीन नियुक्त आदर्श ग्राम प्रतिनिधी, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना संबोधित करताना जनरल वर्मा म्हणाले, जर मोदीजींचं 2047पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करायचं असेल तर देशाला हिवरे बाजारसारखी गावे आणि नेतृत्व आवश्यक आहे. जेव्हा गावे घडतात तेव्हा राष्ट्र आपोआप घडतं. ते पुढे म्हणाले, गाव आणि सैन्य यांचं नातं पिढ्यानपिढ्या आहे. प्रत्येक गावातून तीन चार युवकांनी सैन्यात भरती व्हावं आणि ही काळाची गरज आहे.
माझं स्वतःचं गाव गंगा यमुना दरम्यान आहे, पण अजूनही ते विकसित नाही. म्हणून हिवरे बाजार येथील स्वच्छता व वनराई अप्रतिम असून निवृत्तीनंतर मी माझं गाव उत्तर प्रदेशातील एक आदर्श गाव बनवणार आहे आणि के के रेंज जवळील ढवळपुरी गाव हे दोन्ही आदर्श बनवण्यासाठी संपूर्ण ताकद लावणार आहे. पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नवा आदर्श गाव उभा करणार आहोत. जनरल वर्मा यांनी डॉक्टर APJ Abdul Kalam आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा उल्लेख केला. कलाम साहेब म्हणाले होते की भारताची मुले भारताला महान बनवतील. मोदीजींचं स्वप्न आहे की 2047 पर्यंत भारत विकसित राष्ट्र बनेल. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिवरे बाजारसारख्या मॉडेल गावांचा आदर्श घ्यावा लागेल. हे स्वप्न फक्त गावागावातील युवकांच्या सहभागातूनच पूर्ण होईल. जनरल वर्मा यांनी शाळेतील मुलांशी आणि ग्रामस्थांशी आपुलकीने संवाद साधला आणि गावातील विविध विकास कामाबद्दल माहिती घेतली. त्यांनी सर्व ग्रामस्थांना अहिल्यानगर आर्मी कॅम्पला भेट देऊन तिथल्या सुविधा पाहण्याचं निमंत्रण दिलं. हा दौरा नव्याने आदर्श गाव योजनेत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांना नवी दिशा देणारा ठरला असून ग्रामस्थांमध्ये नवी उमेद आणि प्रेरणा संचारली आहे. हिवरे बाजार ग्रामस्थांच्या वतीने मेजर जनरल वर्मा यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, व्हाईस चेअरमन रामभाऊ चत्तर, दूध संस्थेचे chairman Babasaheb Gunjal, Haribhau Thange sir, ST Padir sir, Ramchandra Thange, Banshi Thange, Laxman Thange, Anasha Bapu Thange, Sanjay Pawar, Mangesh Thange यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.